मित्रांनो प्रणाम. सर, मला असं वाटतं की उद्धव, संजय राऊत आणि आदित्य, विशेषतः संजय आणि उद्धव मिळून एक ट्रॅप टाकतायत, इमोशनल ब्लॅकमेलिंग करतायत राज ठाकरेंना आणि असं वातावरण निर्माण करतायत राज ठाकरे यांच्या भोवती की आता झक मारत कंपल्सरीली या इमोशनल ब्लॅकमेलिंगमध्ये लोकांच्या प्रतिक्रिया, लोक मराठी माणसं विरुद्ध जाण्याच्या भीतीमुळे राज ठाकरेंना नाईलाजाने ती युती करायची वेळ येणार आहे, जरी त्यांची इच्छा नाही तरी. आणि ते काहीच बोलत नाही, त्यांचे लोक काही तर बोलायला परवानगीच नाही त्यांना. हेच सारखे दोघंजण आलोय आम्ही एकत्र, आता असं होणार तसं होणार. पर्टिक्युलरली संजयने यापूर्वीही खेळ केलेले आहेत. म्हणजे हे जे सत्तांतर घडलं त्यावेळेलाही संजय पडद्यामागे सूत्रधार होता हे सांगितलं, लोकांना विश्वास बसत नाही. पण मी हे जेव्हा सांगितलं की सुनीलला तो पाठवणार होता आणि याचं कन्फर्मेशन माझ्या फोनवरून त्यांचं दोघांचं, एकनाथजींचं आणि त्याचं बोलणं झालं, त्यावेळेला त्यांनी विचारलं की का तू नाही पाठवलंस, तू तर आम्हाला याच्यात, आणि मिलिंद नार्वेकरनी मदत केली, ते तर मी नेहमीच सांगतो. तर संजय असा काय म्हणतात त्याला, मित्र म्हणून चांगला आहे पण फार कारस्थानी आहे. आणि उद्धवला हे डोकं नाही सर, या प्रकारचं इमोशनल ब्लॅकमेल करायचं मराठी माणसाला अशा रीतीने त्याच्या भोवती भिंतीसारखं चिडल्यासारखं करत त्याला कंपल्सरी आणायचं वगैरे हे नाही. पण एक तुम्ही मला एक लेख पाठवला होता तुमचा, फेसबुकवर टाकला होता तुम्ही, पण त्याच्यात तुम्ही एकत्र येण्याचे फायदे आणि एकत्र न येण्याचे फायदे कुणाला कसे होतील याचं विवेचन केलं होतं. मला स्वतःला मी एका वाक्यात सांगतो की राजचे जेवढे प्रमुख लोक आहेत ते सगळे माझे मित्र आहेत, जीवाभावाचे मित्र आहेत काही तर त्यातले. त्यांच्याशी बोलताना ते असं तोबा तोबा करतात, ते म्हणतात साहेबांचं काही सांगता येत नाही, अखेरपर्यंत कीप the fingers crossed, कुठल्या निष्कर्षापत येणं आम्हालाही अवघड आहे आणि साहेब पण अजून फायनल झाले तसं वाटत नाही असं ते म्हणतात. आता मला सांगा की उद्धव आणि राज आले आणि त्यांनी निवडणूक लढवली तर ती दोन प्रकारे त्यांना लढवायला लागेल, हे मी आधीच सांगून टाकतो. एक तर महायुती महाआघाडीत जाऊन लढवायला लागेल किंवा या दोघांना तिसरी आघाडी करावी लागेल, म्हणजे काँग्रेसला आणि शरद पवारांच्या काँग्रेसला बाजूला ठेवून. आणि नाहीतर दुसरा पर्याय दोघांनी, म्हणजे उद्धव तर जाईलच तिकडे मुस्लिम आणि दलित मतांकरता, पण मग राज स्वतंत्रपणे इंडिपेंडेंट लढवील. काय कशा चित्रात काय होईल असं वाटतं तुम्हाला? तिन्ही तीन चित्र दिली मी तुम्हाला.
थत्ते साहेब, आपण मागे याच्यावरती ठाण्याच्या संदर्भामध्ये जेव्हा सर्वे केला त्यावेळेला आपण बोललेलो होतो.
ठाण्या संदर्भात बोललो.
आज मी याला आणखीन एक वेगळा हे देतो. मला उद्धव राज येणार नाही येणार कशा पद्धतीने येणार, ही सगळी जी चर्चा चालली आहे, त्या चर्चेकडे बघून मला कधी कधी लोकसभा निवडणुकींच्या आधीचा काळ, आधीचे 2 महिने 3 महिने आठवतात. म्हणजे गेल्या वर्षीचे साधारणपणे मार्च एप्रिल महिने, त्यावेळेला महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांना सहभागी करायचं की नाही हा विषय खूप मोठा होता.
हो.
आणि त्यावेळेला ह्याच संजय राऊतांनी प्रकाश आंबेडकरांचं स्वागत केलेलं होतं. प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीला काही काही मीटिंग्स त्यांच्या अटेंड केल्या होत्या.
अटेंड पण केलं.
जितेंद्र आव्हाडांनी तर प्रकाश आंबेडकर आमच्याकडे आल्याने आमची ताकद अशी वाढली तशी वाढली याच्यावर स्टेटमेंट्स केली होती, त्यांना welcome केलं होतं. आणि प्रकाश आंबेडकर ह्याच्या विषयावरती काही बोलत नव्हते. ते अगदी शेवटपर्यंत ते झुलवत ठेवलं यांनी की मी तुमच्याबरोबर आहे पण, मी तुमच्याबरोबर आहे पण, अशा पद्धतीने.
पण
आणि शेवटी तो जो पण होता तो त्यांनी एवढा मोठा ठेवला की आम्हाला तुम्ही ज्या 48 जागा लढवता त्यातल्या 23 साधारण जागा त्यांनी काहीतरी मागितल्या असं त्यावेळेला बोलणं गेलेलं होतं.
हो हो.
आणि हे लोक 3-4 जागा द्यायच्या गोष्टी जी स्वप्न बघत होते, यांनी 23 मागितल्यानंतर ते काय त्या युतीत गेले नाही, ते वेगळे लढले. तर कधी कधी आत्ता जे चाललेलं आहे, राज आणि उद्धव यांचे जे काय एकत्र, राज त्यांच्या घरी गेले, हे त्यांच्या घरी गेले,
सर, त्यांच्या पुढला सगळ्यात मोठा समस्या ही जागा वाटपच आहे त्यांची.
नाही तर हे जे काय फोटो येत आहेत त्यात उद्धव असे असे वगैरे उद्धवचे फोटो आहेत.
हां.
राज ठाकरेंचे एक चेहऱ्यावरती स्टॉईक ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात भाव, स्थितप्रज्ञाचा, नुसता कडक इस्त्री फिरवली चेहऱ्यावरती, निर्विकार असा भाव त्याच्या चेहऱ्यावरती कंटिन्युअसली सगळ्या फोटोंमध्ये आहे.
निर्विकार चेहरा. हो हो हो.
आणि ते बघून मला वाटतं
जिथे जिथे उद्धव आहे तिथे तिथे तो निर्विकार आहे. म्हणजे पुतळा लावल्यासारखं वाटतं राज ठाकरेंचा.
एकदम निर्विकार असतं वाटतं. हो अगदी. आणि हे बघून मला असं कधी कधी वाटतं की ह्या वेळेचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचे प्रकाश आंबेडकर राज ठाकरे होत आहेत की काय, असं मला कधी कधी डाऊट येतो की ते बोलणी चालू ठेवतील, गुऱ्हाळ चालू ठेवतील आणि आयत्या वेळेला अशी परिस्थिती म्हणजे तुम्ही जे म्हणताय की संजय ट्रॅप लावतोय, तर मला वाटतं हेच अशा त्याला खिंडीमध्ये पकडतील की शेवटी मी हां, नाही तर मी चाललो, मग तुझं काय होऊन दे होऊन दे, असं असं मला प्रत्यक्ष वाटतं.
हो. म्हणजे जागा वाटपाचं. हां. हो. मला या दे जागा नाही तर चाललो. Correct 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 correct. Sir, माझं इंट्युशन पण तेच आहे की या दोघांची युती अवघडच आहे, अशक्यच आहे. आणि खाजगीत एक वेगळं बोलतात, आता ते मी बोलणं बरोबर नाही, याचं कारण मग तर मी विश्वासघात होईल मित्राचा माझ्या, पण त्या ह्याच्यामध्ये नाही सर.
बरोबर नाही,
आता मी तीन पर्याय दिले तुम्हाला. एक, उद्धव राज एकत्र, आघाडी वेगळी.
बरोबर.
एक, महाआघाडी बरोबर उद्धव राज स्वतंत्रपणे उभा राहतोय. आणि एक, फडणवीसांच्या सांगण्याप्रमाणे तो उद्धवला संपवण्याचं काम करतोय.
मग आत्ता मी जे व्यक्त झालो तुमच्यापुढे, तर तो आपण हा तिसरा मार्ग आहे असंच पकडूया की, कारण की नाही असं आहे, हा निर्णय शेवटी राहुल गांधींना करायचा आहे की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला राज ठाकरे बरोबर लढवायचं का नाही लढवायचं.
हे तीन काय? हां हां. मार्ग सांगितला. पण महाआघाडीत घेतील राजला? फायदे तोटे काय वाटतात प्रथम दर्शनी?
मला वाटत नाही काँग्रेस त्याला बरोबर घेईल, कारण की एकीकडे तर हे हिंदुत्वाच्या गोष्टी करतायत राज ठाकरे, जे जहास्त जहाल हे करतायत.
ते सेक्युलर आहेत, सेक्युलर आहेत ते.
उद्धवनी नाही म्हटलं तरी सेक्युलर लाईन थोडीशी पकडण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे काँग्रेस त्याला टॉलरेट करते. तिसरी गोष्ट, काँग्रेसची मुंबईमध्ये उत्तर भारतीय मतदारांची संख्या खूप मोठी आहे. राज ठाकरे म्हणजे उत्तर भारतीय लोक राज ठाकरेला अक्षरशः हेट करतात.
हो.
म्हणजे राज ठाकरे जवळपास असला तर आम्ही तुमच्या जवळ येणार नाही, इतकं त्यांचं हे आहे.
नाही, आता आणि काँग्रेसची ताकद इतकी दुर्लक्ष करण्यासारखी नाहीये. मला एक्झॅक्ट फिगर नाही, पण 30च्या आसपास कुठेतरी आहेत ते.
त्यांना गेल्या वेळेला 30 31 सीट मिळालेल्या.
आणि झिरोवर राज ठाकरे आहेत, झिरोवर आहे.
हां, राज ठाकरे झिरोवरती आहेत, यांना 30 जागा मिळालेल्या.
हो ना, मग
आणि यावेळेला जर का काँग्रेस वेगळी लढली, आपल्या सर्वेमध्ये आपल्याला जे दिसलं होतं, तर काँग्रेस त्या 30 तर राखेलच, पण कदाचित 40 पर्यंत पण जाऊ शकते. वोटचं डिव्हिजन जर का झालं, सगळे वेगळे लढले, तर काँग्रेस 40च्या पुढे पण जाऊ शकते याच्यामध्ये.
हो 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 हो.
हा एक भाग. दुसरा भाग, तिसरी आघाडी, म्हणजे तुम्ही जे म्हणताय की राज आणि उद्धव एकत्र, तर त्याचं विश्लेषण जर का करायचं झालं तर ते कसं आहे की मी या दोन्ही नेत्यांच्या बद्दल हे बोलत नाहीये, मी केवळ उदाहरणाद्वारे ती तिसऱ्या आघाडी जर का झाली तर त्याचं माझं काय विश्लेषण आहे. तिसरी आघाडी करणं म्हणजे ते दोघं एकत्र आलेच जर का, तर एक गोष्ट स्पष्ट होईल की त्या दोघांनाही आपल्या राजकीय भवितव्याबद्दल पूर्ण साशंकता आहे आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आता इतर काहीही रस्ते उरले नाही, मार्ग नाहीत, त्यामुळे आपल्याला एकत्र आलं पाहिजे.
मार्ग नाही,
म्हणजे ती जी गोष्ट आपण ऐकतो की एक लंगडा असतो जो आंधळा असतो, आणि सॉरी एक आंधळा असतो ज्याला जो व्यवस्थित मार्ग आणि मार्ग दिसत नाही, दुसरा असतो तो लंगडा असतो, त्याला चालता येत नसतं, तो आंधळा त्या लंगड्याला आपल्या खांद्यावर बसवतो आणि तो वरनं सांगत जातो, त्याप्रमाणे हे दोघे जातात आणि शेवटी आपल्या
मार्ग दिसत नाही. मग हे आंधळ्या लंगड्याची युती आहे.
आता त्या स्टाईलची ही युती थोडीफार होईल. यामध्ये ही जर का युती झाली तर आपल्या जो सर्वे होता तेच मी पुन्हा आधी
सो तो सर्वेचा निष्कर्ष एकदा परत सांगा ना संपवण्यापूर्वी, जो मुंबईचा केला होता.
असं आहे, मुंबईचा सर्वे केला होता, त्याला जवळजवळ 3 महिने आता होत आले, 2.5 महिने तर झालेच आहेत. त्यावेळेला जे आम्ही जो सर्वे केला होता त्यात आम्ही मुंबईतल्या 170 जागांचा सर्वे केला होता, 57 जागा आम्ही सोडून दिल्या होत्या. आता मला परवाच एका मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांनी विचारलं, 57 जागा कुठल्या सोडल्या? मी त्याला सांगितलं होतं की ज्या जागांवरती 800 मतांपेक्षा कमी मार्जिननी सीट जी इकडे तिकडे गेली आहे, तर त्या 57 जागांवरती आम्ही टच केलं नाही, कारण की त्या कुठल्याही बाजूला जाऊ शकतात.
इकडे इकडे बाजूला झुकू शकतात.
तर आता मी जे सांगतोय, आमच्या ज्या सर्वेचा निष्कर्ष होता तो त्या 170 जागा म्हणजे -57 ज्या 800पेक्षा कमी मतांनी झालेल्या डिसाईड झाल्या होत्या.
मत बाजूला झाल्या.
त्या सोडून 170 जागांमध्ये आमचा निष्कर्ष असा होता की भारतीय जनता पार्टीला 70 जागा नक्की मिळतील.
170 मध्ये.
170मध्ये भारतीय जनता पार्टीला एकटी लढली, दुकटी लढली, कशीही लढली तरी भारतीय जनता पार्टीला 70 जागा नक्की मिळतील. हा पहिला प्रिमाईस आमचं होतं.
ह्याच्यात सारखं तुम्ही लक्षात ठेवा, 57 जागांचा विचार न करता हे निष्कर्ष आहेत 170 जागांच्या सर्वेवर.
बरोबर.
हां,
दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरे यांना 40 जागा नक्की मिळतील हे आम्हा त्या सर्वेमध्ये दिसत होतं की 40 जागा त्यांना नक्की मिळतील. एकनाथ शिंदेंना 25 जागा नक्की मिळतील. पण एकनाथ शिंदेंना 25 जागा मिळतील जर का ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत लढले तर.
नाही लढणार सर, लढणार लढणार, म्हणजे मला माहिती आहे ते युतीत ठाण्यामध्ये पण भाजपवाल्यांना किती त्रास दिला तरी टॉलरेट करणार.
हां, ते बरोबर, पण तर युतीमध्ये आणि काँग्रेस मी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या 30 जागा ते नक्की टिकवतील. आणि जर का सगळे वेगळे लढले तर व्होट डिव्हिजन मग कसं काय होईल त्याप्रमाणे काँग्रेस कदाचित पुढे पण जाईल असं आत्ता चित्र दिसतंय
हो, म्हणजे शिवसेनेच्याही पुढे जाऊ शकेल, उबाठाच्या.
उबाठाच्या.
हो हो,
आणि सगळ्यात उत्तम मनसे, तर मनसेला 5-7 जागा त्या वेळेला त्या त्याच्यामध्ये मिळतील.
नाही नाही, तुम्ही मनसेला मला त्यावेळेला असं सांगितलं ते एक याच्याबरोबर याच्या 7 ते 10 जरी याच्याबरोबर उद्धवबरोबर गेले तरी, नाही गेले तरी, हो,
7 ते 10 म्हटलं होतं मी तुम्हाला, आणि नाही गेले तरी हो 7 ते 10 असं चित्र आम्हाला त्यावेळेला दिसलं होतं.
म्हणजे किंगमेकर पण नाही होत मग.
नाही, किंगमेकर नाहीच, प्रश्नच येत नाही इकडे.
हा एकंदर स्वरूप आहे. तर फायनली तुम्ही हे एक सांगा ना, तुमच्या मनात काय? मी परत परत सांगतोय की अखेरच्या क्षणाला उद्धव आणि राज हे स्वतंत्र होणार, राज स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार, ना महायुती ना महाआघाडी, आणि उद्धव महाआघाडीत परत जाणार.
आत्ता ज्या बातम्या कळत आहेत, ज्या मीडियातल्या आहेत त्याच्यावर माझा बिलकुल विश्वास नाही.
<laughs> नकाच ठेवू.
हां, त्यामुळे राजनी 100 मागितल्या आहेत, उद्धव 70 द्यायला तयार आहे वगैरे, ते सगळ्या बकवास आहे. मला काही, कारण की तुम्ही जर का मनसेच्या कुठच्याही जवळच्या तुमच्या कोणी ओळखीचा पदाधिकारी असेल त्याला विचारलं, तो पण हेच सांगेल जे तुम्ही सुरुवातीला सांगितलं की राज साहेबांनी आमच्या पुढे अजूनपर्यंत मत व्यक्त केलेलं नाही आणि त्यामुळे पट्ट्या लावून ठेवलं, त्यामुळे या विषयावरती आपण काहीच स्पेक्युलेशन करण्यात काही अर्थ नाही.
पट्ट्या लावून ठेवलेत. <laughs>
माझं पण हेच मत आहे, उद्धव आणि राज हे एकत्र येणार नाहीत, कारण की जागा वाटप हा त्यातला सगळ्यात मोठा अडथळा आहे.
कळीचा मुद्दा,
हां, आणि तो त्या दोघांनाही सोडवता येणार नाही आहे, कारण की त्या दोघांचा अहंकार, ज्याला आपण इंग्लिशमध्ये इगो म्हणतो, तो इतका मोठा आहे की ते त्यांना एकत्र येण्याला बाधक आहे.
फ्लॅश. आणि सर, मनसेला हव्या त्या सगळ्या जागा शिवसेनाकडे होता, त्याच्यातून एकनाथ शिंदे फुटले, हे शिवसेना म्हणजे उबाठा मान्य करत नाही, ते म्हणतात त्या आमच्याच आहेत.
हो, आमच्याच आहेत. हो,
आणि यांचं म्हणणं त्या बाहेर पडल्या जागा तुमच्या, मग तुम्ही कसे ते तुमच्या म्हणता त्या आम्हाला द्या, असा पण एक तिढा आहे.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
एनिवे, आमच्या दोघांच्या मतांवर तुम्हाला प्रगट व्हायला स्कोप आहे, कारण कॉमेंट्सही ओपन आहेत आणि फोन नंबरही ओपन आहेत. माझा फोन नंबर आहे 9820026019 आणि सरांचा 19 आणि सरांचा आहे
8879528575.
तुमच्या व्हॉट्सअपचं स्वागत आहे, कॉल आम्ही घेत नाही. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.